बातमी महत्त्वाची आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री eknath Shinde आणि अजितदादांची दोन दिवसात महत्त्वाच्या बैठकीची शक्यता आहे. बैठकीत महायुतीत होणाऱ्या प्रवेशासंदर्भात चर्चा केली जाणार आहे. महायुतीत एकमेकांना प्रवेश न देण्यावरून चर्चा होणार असल्याची माहिती मिळते आहे. या संदर्भात गिरीश गायकवाड आमचे प्रतिनिधी आपल्याला सविस्तर अपडेट्स देतात. गिरीश, आपण पाहतो याआधी देखील एक अलिखित करार झाल्याचं बोललं जात होतं. महायुतीमध्ये एकमेकांच्या पक्षांमधील एकमेकांना प्रवेश द्यायचा नाहीये, मात्र तरी देखील प्रवेश सुरू आहे. नेमकं बैठकीत काय मंथन केलं जाऊ शकतं?
नक्कीच आपण पाहतोय की मंथन याच गोष्टीवरती होणार आहे की ज्या पद्धतीनं गेल्या काही दिवसांमध्ये महायुतीतील मित्र पक्ष आहेत, एकमेकांचे नगरसेवक असू द्या, माजी नगरसेवक असू द्या किंवा प्रमुख पदाधिकारी असू द्या, यांची फोडाफोडी जी आहे ती प्रामुख्याने पाहायला मिळाली आणि त्यांना प्रवेश दिला गेला. यावरून कुठेतरी स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये तिन्ही पक्षांमध्ये आपसात नाराजी नाट्य जे आहे ते सुद्धा रंगलं होतं आणि याबाबत बरंचसं बाकी सुद्धा केलं होतं. परवा तर संजय शिरसाट यांनी सुद्धा म्हटलं की रवींद्र चव्हाण ज्या पद्धतीनं पक्षप्रवेश घेत आहेत तर मग आम्हाला देखील सडेतोड उत्तर द्यावं लागेल आणि आम्हाला देखील फोडाफोडी करावी लागेल. आणि त्यामुळे आता तिन्ही पक्षाचे जे प्रमुख नेते आहेत, मग मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार आणि उपमुख्यमंत्री eknath Shinde यांच्यामध्ये दोन दिवसामध्ये आता बैठक होईल. या बैठकीमध्ये आपापल्या पक्षातले जे नेते आहेत त्यांना फोडायचं नाही याबाबत पुन्हा एकदा चर्चा होणार आहे, मंथन होणार आहे आणि विरोधी बाकावरचे जे आहेत त्यांना फोडल्यास काही हरकत नसेल, परंतु आपल्या पक्षातील जे नेते त्यांना फोडता कामा नये, कारण याने महायुतीला गालबोट लागेल. महायुती धर्माचं जर पालन करायचं असेल तर कार्यकर्त्यांमध्ये जो नाराजी नाट्याचा सूर.
अगदीच निश्चितच गिरीश, या संदर्भातले अपडेट्स घेत राहू. तुर्तास धन्यवाद. तर उपमुख्यमंत्री शिंदे आणि रवींद्र चव्हाण आज एकाच मंचावर येण्याची शक्यता आहे, कारण आज डोंबिवलीमध्ये केडीएमसीच्या सावळाराम क्रीडा संकुलाचं भूमिपूजन आणि सावित्रीबाई नाट्यगृहाचं नूतनीकरण होणार आहे. दुपारी चार वाजता होणाऱ्या कार्यक्रमाला उपमुख्यमंत्री शिंदे यांच्यासह उदय सामंतही उपस्थित राहणार आहेत. प्रमुख पाहुणे म्हणून रवींद्र चव्हाण यांना या ठिकाणी बोलावण्यात आलंय. त्यामुळे स्थानिक निवडणुकीमध्ये पक्षप्रवेशावरून झालेल्या वादानंतर दोन्ही नेते एकत्र येणार का हे बघणं अतिशय महत्त्वाचं असेल. अतिवृष्टी, ओला दुष्काळ यामुळे झालेल्या नुकसानीची अद्यापही शेतकऱ्यांना मदत मिळाली नाहीये. खासदार प्रणिती शिंदे यांनी केंद्र सरकारवर तसा आरोप केलाय. सोलापूर, धाराशिवसह राज्यातील इतर शेतकऱ्यांवर अन्याय झाला. केंद्र सरकार फक्त निवडणुका जिंकण्यात व्यस्त आहे असंही प्रणिती शिंदे यांनी म्हटलेलं आहे.
मिनिस्ट्री ऑफ होम अफेअर्सनी कन्फर्म केलं की Maharashtra कडून कोणत्याही प्रकारचा प्रस्ताव या ठिकाणी केंद्र शासनाला N D N D R एफच्या माध्यमातून प्राप्त झाला नाही आहे आणि त्यामुळे अनेक शेत Maharashtra खास करून सोलापूर आणि उस्मानाबादच्या शेतकऱ्यांवर खूप मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी अन्याय होत आहे आणि केंद्र सरकार हे फक्त निवडणुका जिंकण्यात मग्न आहे.
तर इंडिगो विमानात अजूनही कोणतीच सुधारणा झालेली नाहीये. इंडिगोच्या व्यवस्थेत कोणतीही सुधारणा झाली नाहीये. दिल्ली, मुंबई, बंगळुरू आणि चेन्नई विमानतळावरती रात्रभर प्रवासी अडकून बसलेत. चार दिवस झालं इंडिगोचे दोन हजार पेक्षा जास्त विमान उड्डाणं ही रद्द झाली आहेत. आजही परिस्थिती सुरळीत होण्याची शक्यता कमीच आहे. परिस्थिती पूर्वपदावर येण्यासाठी पंधरा डिसेंबरपर्यंत वेळ लागणार असल्याचं इंडिगो प्रशासनाकडून सांगण्यात आलेलं आहे. प्रशासनाचा दावा असल्याचंही बोललं जात आहे. डॉक्टर बाबा आढाव यांच्यावर मागील पंधरा दिवसांपासून उपचार सुरू आहेत. अतिदक्षता विभागामध्ये बाबा आढाव यांच्यावरती उपचार सुरू आहेत. तर पुन्हा हॉस्पिटलमध्ये आढाव यांच्यावरती उपचार सुरू असल्याची माहिती मिळते. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या सगळ्या याचिकांवर हायकोर्टात सुनावणी होणार आहे. निवडणुकांशी संबंधित सर्व याचिकांवरती मुख्य न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखालील खंडपीठाकडे ही सुनावणी असेल. औरंगाबाद, नागपूर आणि कोल्हापूर खंडपीठात सुरू असलेल्या सुनावणीची निकालाची राज्य सरकार आणि निवडणूक आयोगाच्या वकिलांनी माहिती न दिल्यानं हायकोर्टाकडून नाराजी व्यक्त करण्यात आली आहे. बघूयात पुढची बातमी. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकोणसत्तरावा महापरिनिर्वाण दिन आहे आणि बाबासाहेबांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त देशभरातून लाखो भीम अनुयायी हे मुंबईतील चैत्यभूमीवर दाखल होत आहेत. महापरिनिर्वाण दिनानिमित्त येत असलेल्या भीम अनुयायांसाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे निवासासाठी सोय केली जाते. चैत्यभूमीजवळील शिवाजी पार्क मैदानावरती अनुयायांना व्यवस्थाही पुरवण्यात आलेली आहे. या संदर्भात अपडेट्स देत आहेत गिरीश गायकवाड, आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत. गिरीश, आपण पाहतोय आता पहाटेपासूनच हे सगळे भीम अनुयायी चैत्यभूमी परिसरात दाखल झालेले आहेत. नेमकं कसं वातावरण आहे सध्याचं?
आज सकाळपासूनच अगदी भावनिक वातावरण आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते आणि चैत्यभूमीचा जो संपूर्ण परिसर आहे तो आता सज्ज झालेला आहे. महापरिनिर्वाण दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना विनम्र अभिवादन करण्यासाठी ही सगळी दृश्य आपण पाहतोय. Maharashtra चे मुंबईचे जे पालकमंत्री आहेत आशिष शेलार ते सुद्धा पोहोचलेले आहेत, त्यासोबतच मंगलप्रभात लोढा पोहोचलेले आहेत, आयुक्त भूषण गगराणी पोहोचलेले आहेत आणि इतर मान्यवर जे ते सुद्धा आता आसन ग्रहण करताना आपल्याला स्पष्टपणे पाहायला मिळत आहेत. विशेष करून या ठिकाणी पोलिसांचा मोठा बंदोबस्त जो तैनात करण्यात आलेला आहे, जे स्तूप आहे, जे चैत्य आणि ज्या ठिकाणी ज्योत पेटवली जाते अखंड त्या त्या ठिकाणी सुद्धा आपण पाहतोय की कशा पद्धतीचं वातावरण आहे. झेंडूच्या फुलांची आरस आणि त्याने सजवलेला जो मनोरा आहे तो सुद्धा आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळतोय. त्यासोबतच एक निरीक्षण मनोरा जो आहे तो सुद्धा या ठिकाणी उभारण्यात आलेला आहे. आज आपण पाहतोय की देशभरात अनुयायांची मोठी गर्दी चैत्यभूमी या ठिकाणी दाखल झाली आहे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारावर, सामाजिक न्यायाच्या लढ्यावर आणि भारतीय संविधान निर्मितीतील योगदानावर कार्यक्रमाद्वारे इथे प्रकाश टाकला जाणार आहे आणि त्याची सुद्धा वेगवेगळी जी छबी आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. कुठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान कशा पद्धतीने तयार केलं त्याची एक फोटो प्रदर्शनी आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. तर दुसरीकडे आपण पाहतोय की दादर छत्रपती शिवाजी महाराज पार्क त्या ठिकाणी सुद्धा अनेक स्टॉल्स लागलेले आहेत, अनेक पुस्तकांचे भंडार लागलेले आहेत, ज्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांचे जे विचार आहेत ते सुद्धा त्याचा प्रचार प्रसार त्या ठिकाणी केला जातोय.
सन्माननीय सामाजिक न्याय विभाग मंत्री संजय शिरसाट साहेब यांचं आगमन इथे झालेलं आहे.
डॉक्टर आंबेडकरांचं सामाजिक समता, न्याय आणि मानवाधिकार यावरील विचार भारतीय समाजाला आजही प्रेरणा देत आहेत आणि तोच प्रेरणास्रोत पुढे घेऊन जाण्याचं जे कार्य ते या ठिकाणी होत आहे.
संजय शिरसाट साहेब, मंत्री, सामाजिक न्याय विभाग यांचं इथे आगमन झालेलं आहे.
काही वेळामध्ये या ठिकाणी Maharashtra चे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री येतील आणि नेमकं काय भाष्य करणार आहे हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आज एकोणसत्तरवा महापरिनिर्वाण दिन आहे. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न साली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं परिनिर्वाण झालं आणि त्यातूनच महापरिनिर्वाण हा बौद्ध शब्द आलाय, जो मोक्षप्राप्तीचं प्रतीक असल्यानं या दिवसाला अत्यंत महत्त्व प्राप्त झालेलं आहे. ही सगळी दृश्य आपण पाहतोय कशा पद्धतीची सध्या तयारी जी आहे ती आपल्याला चैत्यभूमी परिसरामध्ये पाहायला मिळते. एकीकडे पोलिसांचा बंदोबस्त आहे, दुसरीकडे जे पदाधिकारी आणि कार्यकर्ते त्यांच्या देखील येणं जाणं या ठिकाणी आता सुरू झालेलं आहे. तर तिसरीकडे आपण पाहतोय की जे
निश्चितच गिरीश, याकडे आपलं लक्ष असणारच आहे. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.